नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल काय आहे, यम्मी यम्मी. तर आता हे असे यायला लागलेत. तर हे दिवाळीच्या वेळेस अमेरिकेमध्ये असे बॉक्सेस आलेले विकायला. तुम्ही असे हे गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर आम्हाला हे गिफ्ट म्हणूनच मिळालेलं आहे. तर आमच्या फ्रेंडने दिलेलं हे आम्हाला. तर यात किती छान आहे हे बघा, दिसलं का या ठिकाणी? चला आपण आता ओपन करूया. छान आहे की नाही आयडिया? आणि आता ओपन कुठून, ओके या ठिकाणी हे पॅक दिसतंय. ओके, छान पकडायला पण यायला, बघितलं का असं छान हँडल आहे. हे बघा, छानपैकी असं हँडल पण आहे. पर्सचा आकार वाटतोय की नाही? ओपन करूया. हे बघा, दिसलं? अगदी छोटे छोटे पाकिट आहेत. आपल्याला बऱ्यापैकी मोठं वाटतं पण त्याच्या आतमध्ये हे रिकामच आहे बॉक्स, हो ना? हे बघा, असे छोटे छोटे पाकिट आहेत. लाजवाब मिक्सचर, बिकानूचं आहे हे, बिकानू ब्रँडचं आहे. आणि शाही मिक्सचर, काय बिकानरी भुजिया, हे गुजराती लोकांनी बनवलेले आहे ना, म्हणून. हे 60 ग्रॅम आहे आणि हे 65 ग्रॅम आहे. 60 65 60 65 आणि हे 70 ग्रॅम. आणि शेंगदाणे टेस्टी, तर हे काय तिखट शेंगदाणे, हे 70 ग्रॅमचे. आणि यात Rasgulla, हा रसगुल्ल्याचा बॉक्स छोटा आहे, किती ग्रॅमचा आहे हा? तर हा आहे 200 ग्रॅम.
हे 300 वगैरे ग्रॅमचं असेल आणि हे 200. चला, हे 200 ग्रॅमचे आणि हे 260, म्हणजे काय 500 ग्रॅमचं हे सगळं सामान. चला 500 ग्रॅम समजून चला. आणि हे किती $10 वगैरे आहेत. हे आवडलं का तुम्हाला हे? तर हे बघा 500 ग्रॅममध्ये एवढं सगळं सामान. आपण आता Rasgulla काढूया आणि खाऊन बघूया. रसगुल्ल्याचा बॉक्स ओपन करूया. येतो का मला आता? त्यातनं हे बघा लिक्विड बाहेर येते. मी आता प्लेट घेऊन आले, ते खाली सांडणार नाही. आता ओपन करून बघूया आपण. ओ my God, होत नाही माझ्याकडनं. मी आता can opener घेऊन आले. हे खरं निघायला पाहिजे असतं, हे असं ओढायचंच असतं, पण आऊच. हे बघा हात किती लाल झाले. फायनली काढले मी. बघा इथे पण लाल झालं. हे बघा, हे असंच ओढून काढायचं असतं. जेव्हा हे नसतं ना कॅनला, हे असं can opener, तर मग हे वापरायचं असतं. जर तुमच्याकडनं याने निघत नसेल तर तरीसुद्धा हे वापरायचं आहे. मग आता मी हे बघा खूप ट्राय केला, पण इथे अगदी रेड झाले. कोणाला आवडतो Rasgulla? रसगुल्ल्यापेक्षा मला Rasamalai आवडते. दिसतंय का तुम्हाला? हे बघा कसं दाखवणार, किती आहेत त्यात, किती आहेत बघूया. 1 2 3 4 5 6 7, 7 Rasgulla आहे आणि हे सिरप जास्त आहे. आता आपण एक लगेच तोंडात टाकूया आणि याचा आनंद घेऊया मस्तपैकी. आणि तुम्ही पण या Rasgulla खाण्यासाठी. छान छान.
मला आवडतो Rasgulla पण आवडतो, Rasamalai अजून जास्तच. <laughs> कोणाला आवडतो Rasgulla नक्की सांगा कॉमेंट्स बॉक्समध्ये. कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट सुद्धा करा तुमचं याच्याबद्दल काय मत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे नोटिफिकेशन बटन आहे तेही दाबायला विसरू नका. धन्यवाद.